डे, स्वातंत्र्य दिन की बहुत बहुत शुभकामनाएं. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप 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 पोट भरून शुभेच्छा. आज live येण्याची एक एका डोळ्यात हसू आहे, एका डोळ्यात आसू आहे. हसू आधी सांगते. छान वाटलं. माझी म्हणजे माझी चुलत आत्या एक आहे, म्हणजे एक कझिन सिस्टर आहे माझी, तर तिची मुलगी विद्याताई, ती स्वतः खरं तर आधी एक डॉक्टर आहे आणि सोबतच त्यानंतर कोल्हापूरमध्ये ती जेलरचं ते तिथे काम तिथे आहे, ते ऑफिसर ऑफिसर म्हणून आहे. तर विद्याताईला आज आमच्या दोन हजार पंचवीसचा राष्ट्रीय पुरस्काराने ती सन्मानित झालेली आहे. तिला आज सन्मान तो मिळेल. तर तिचं खूप खूप अभिनंदन. आणि आमच्या सगळ्या घरादाराची तिने मान उंचावली स्वाभिमानाने, अभिमानाने. तर ते म्हणतो ना आपण, पुत्र व्हावा ऐसा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, तसं आमच्या या आत्याच्या मुलीने पुत्री झाली ऐसी की तिचा झेंडा. म्हणजे आत्या आमची शिक्षिका आहे, मामा पण ते इन्कम टॅक्सच्या ह्याच्यामध्ये तेही उच्चपदस्थ आहेत. आणि आत्या शिक्षण शिक्षणाधिकारी होऊन रिटायर वगैरे झाल्या. मुलं शिकवली एवढ्या स्ट्रगलमध्ये. तर तीन तीन मुलांचं शिक्षण, दोन मुलींना डॉक्टर, एक मुलगा इंजिनियर वगैरे, बरंच स्ट्रगल त्यांचं. पण विद्याताईचं विशेष कौतुक यासाठी की फक्त डॉक्टर यापुरतेच मर्यादित न राहता ती त्या कोल्हापूर जेलची जेलरही झाली. सोबतच ती तिचं तिची लाईफ स्टोरी फार स्ट्रेंज आणि ग्रेट आहे. आणि अशा आमच्या विद्याताईला, तशी तर ती फार नाजूक, मला आठवते मी माझ्या लहानपणी पाहिलेली, तर ती अशी नाजूक वगैरे, पण एवढा मोठा पुरस्कार घेणं म्हणजे जीवनाचं सार्थक सर्वोच्च पुरस्कार माझ्यासाठी असेल, म्हणजे मला असं वाटतं तो राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित होणं यासारखं अभिमानाची गोष्ट नाही आम्हाला. आणि अगदी सुंदर वाटलं. आणि ताई, विद्याताई, तुझे शतशः तुझं अभिनंदन, राष्ट्रीय पुरस्कार तुला मिळाला त्याबद्दल. आणि असंच काय असं म्हणजे मनात असं यावं आपल्याकडं पाहून की थोरांचं आयुष्य पुन्हा पुन्हा सांगतं, आपणही अमर्याद होऊ शकतो. मृत्यूच्या दाढेत जाऊनही आपण काळावर पाऊल खुणा ठेवू शकतो. आज विद्याताई तुझे हे एक राष्ट्रीय पुरस्कार तुला मिळत आहे, तर तुझं खूप खूप अभिनंदन. दोन हजार पंचवीसचा राष्ट्रीय पुरस्कार विद्याताईला आमच्या मिळतोय. माझ्या आत्याचीच मुलगी आहे, चुलत आत्यांची मुलगी. आणि मला किती आनंद होतो यापेक्षा माझे वडील तिच्या कायम जवळचे मामा म्हणून, म्हणजे फार जवळ. आणि त्यांना त्यांनी इतकं कधी कुठलंही जुन्या विचाराचे आहेत, म्हणजे स्टेटस वगैरे काही न ठेवणारे. त्यांनी आज भरभरून तिचं कौतुक केलेलं आहे. आणि माझ्या वडिलांना तिच्यामुळं आनंदाश्रू किंवा एक स्वाभिमान किंवा एक अभिमानानं ऊर भरून येणं असं तिला, त्याच्याबद्दल तिचे खूप खूप धन्यवाद. हे एक हसूच आहे. आणि दुसरं एक गोष्ट सांगायची आहे ती शेअरिंगची, की पंधरा ऑगस्ट आता जवळजवळ दीडशेपेक्षा जास्त वर्ष झाली आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन. आणि खरंच आपण स्वातंत्र्य झालो का? आता ही आनंदाची गोष्ट. एक स्त्री सगळ्या एक स्त्री अशी पाहिली आपण की ती फक्त संसार, मुलं बाळं, म्हणजे विद्याताईला आमच्या संसार आहे छानसा, मुलं, एक मुलगी आहे, म्हणजे हे सगळं सांभाळत तिने स्वतःच्या करिअर उत्कृष्ट यशही, आता उत्कृष्ट यश म्हणजे परमोच्च यश म्हणायला पाहिजे, ते तिथपर्यंत पोहोचली राष्ट्रीय पुरस्कार मिळून. तर तिचं कौतुक आहे. एक स्त्री तिथपर्यंत पोहोचू शकते आणि समाजाच्या एका टोकामध्ये एक स्त्री अजूनही तिथंच आहे. स्वातंत्र्य मिळालं नक्की म्हणजे मिळालंय काय हे मला नाही कळालेलं अजून, की तो एक आनंदाचा क्षण झाला. आणि अजून एक इथं काल आमच्या शेजारी वय जवळजवळ त्यांचं पन्नास ते त्रेपन्नच्या आसपास असेल आणि त्यांच्या मिस्टरांचं वय आहे पा पासष्ट ते सहासष्ट. काहीच कारण नाही, घरातल्या किरकोळ वाद झाला आणि बिचाऱ्याने सरळ सरळ काहीतरी डोक्यात घेतलं, डोक्यात घातलं, तर इथं तब्बल त्यांच्या एवढा मोठा म्हणजे हाडकी गोटी एवढा टेंगूळ आला होता. आणि इथं सगळे म्हणतात की आम्ही नवीन आलो ना इथे राहायला, इथे सगळे म्हणतात की दुर्लक्ष करा, काही मध्ये पडू नका वगैरे वगैरे. मग आम्ही नाही फारसं लक्ष दिलं, दोन तीन वेळा गेलो होतो पण आम्ही फारसं लक्ष नाही दिलं. काल नंतर पाहिलं तर त्या काकी तशाच आल्या होत्या आणि आम्ही मावशी म्हणतो त्यांना, इथं समोर अशा आल्या आणि मी इथंच बसले होते, ते आत्ता बसले व्हिडिओ बनवायला तिथं. आणि त्यांचं ते सगळं रक्ताने भरलं होतं आणि साडीचा हा पोर्शन म्हणजे ह्या बाजूला पूर्ण हा रक्ताने भरलेला होता. मला ते सहनच नाही झालं. मी स्वाभाविक आहे ना, मी मिस्टरांना मेसेज टाकला आणि मी म्हणाले नाही बाबा मी जाते म्हटलं. मी सरळ गेले ताडकन त्यांच्या घरी आणि ते गेलेले होते काका खूप. मग म्हटलं म्हटलं हो तुम्हाला स्वतःला समजता काय म्हटलं. त्यांना शॉकच बसला असेल ना, असं कोण फटकन बोलायला येत नाही, पिला गोंधळ घातला की सगळे घाबरतात त्यांच्या आसपास. राधे राधे. तर मी म्हणाले आप ओम पत्तू, नमस्ते नमस्ते. तर मी त्यांच्याशी बोलले, तो मैंने उनसे बात किया कि आप खुद को क्या समझते हो कि, तो उनको गुस्सा आया, उनका एज ज़्यादा है ना, तो बोले मुझ मुझसे ऐसे क्यों बात कर रही हो? तो मैं, आप मेरे पाप पिता जैसे हो, मैं आपकी लड़की जैसी हूँ, आपने ऐसा क्यों किया? तो बोले तुम कौन पूछने वाली, मैंने मेरे बीबी को मारा है. तो मैंने उनको बताया कि बीबी हो या कोई हो, एक एक इंसान है ना, एक इंसान के लिए मैं इधर आई हूँ, एक इंसानियत के नाते मैं आई हूँ. आप खुद को क्यों सम खुद को समझते क्या हो? ऐसे किसी को घाव देते हैं क्या? आपकी उम्र क्या है, इनकी उम्र क्या है? ज़िंदगी भर आपको संभाला ही हुआ आपका मार खाने के लिए क्या? पूरा की पूरा खून से लथपथ थी, इधर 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 पूरा पूरा खून. मुझे ही रोना आ रहा था उनकी देखकर. और आजू बाजू वाले खाली देख रहे थे तमाशा, कोई दिख नहीं रहा था उन, कोई उनके ऊपर ध्यान नहीं दे रहा था, खाली मज़ा देख रहे थे. मुझे वो सहन नहीं हुआ, मैंने गलत किया क्या? मैंने बहुत से ज़ोर से झगड़ा किया. वो बोले यहाँ से चले जाओ वगैरह वगैरह. तो बाजू के लोगों ने, मेरे हस्बैंड अंदर थे, उनको आवाज़ दिया और बोले कि आप उनको लेके आओ, क्योंकि वो आदमी इंसान पीने के बाद किसी का वो सुनता नहीं है, तो आप उनको इधर लेके आओ, आपकी बीवी को इधर लेके आओ. फिर मेरे हस्बैंड आए, वो बोले कि चलो अब जाने दो. उन्होंने थोड़ा सा आवाज़ वगैरह उस पर बढ़ाया, तो हस्बैंड का तो सुनना पड़ेगा ना, तो मैं आई. मैंने फिर लेकिन इतना गुस्सा है ना मुझे ऐसा उस आदमी पर, उस इंसान पर, कि ठीक है हर मियाँ बीवी में झगड़ा होता है, ठीक है, I understand, but आपकी उम्र क्या है कि अ, उम, अ, सं- संसार आपके फैमिली लाइफ को पस्तीस चालीस साल होने के बाद भी अगर आप अपने वाइफ को पीटते हो, खून आने तक पीटते हो, तो आप इससे ज़्यादा आप तो पुरुष ही नहीं हो. ज़िंदगी में आप अ, अगर आप इतने नीचे दर्जे पर जान जाने की आप ताकत रखते हो दारू पी के, तो कि काहे का स्वातंत्र्य मिला है और काहे का इंडिपेंडेंस मिलता है, मिल रहा है. अ, एक सेकंड हाँ. उमा मेहरे मेहर, नमस्ते दीदी, सब्सक्राइब कीजिएगा. और एक कौन है, ओम पतू, नमस्ते नमस्ते, सब्सक्राइब कीजिएगा, लाइक कीजिएगा. ये जो अभी मैं बात कर रही थी ना, पर तो दो बातें थी, एक खुशी का था और एक आस- दुख का था. खुशी का ये था कि मेरी एक चचेरी बुआ है, बुआ है, तो उनकी लड़की को आज राष्ट्रीय पुरस्कार मिल रहा है उनको, उनके काम उनके काम को. तो आज उनका अभिनंदन, तो वो खुशी का भी था. और दूसरा ये था कि अ, हमारे बाजू में कल एक बहुत बड़ा मियाँ बीवी का झगड़ा हुआ, तो वो औरत को इस तरह इस उम्र में अ, कि नया नया शादी नहीं है, लाइफ फैमिली लाइफ को तीस पस्तीस साल होने के बाद भी अगर इस तरह से जुर्म ढाती रहे, एक स्त्री, एक औरत इतना अगर जुल्म सहती रहे, तो हम किस बात का स्वतंत्र, किस बात का इंडिपेंडेंस का इंडिपेंडेंस डे मना रहे हैं, ये पता नहीं मुझे. अगर ज़रा और ज़ोर से लगाते तो उनका उनकी जान भी चली जा सकती थी. और वो पता है क्या, ये सब होने के बाद वो रोई वगैरह सब हुआ और वो घर में गई और वो फिर से पीने को गया वो निकल के उनका आदमी, और वो रोई, फिर गई, बोली मुझे भात बनाना पड़ेगा, राइस चावल बनाना पड़ेगा. चावल बनाया और फिर दुकान पे गई और तेल वगैरह लेके आई, सामान लेके आई और खाना बनाती रही बैठी. और मैंने सोचा ये किस मिट्टी की औरत है. इसने उनको बोला मुझे बता देना मैंने सही बोला या गलत बोला. मैंने बोला आपको ना और ज़्यादा पिटना चाहिए, क्योंकि जब तक आप उल्टा हाथ नहीं करोगे ना, जब तक आप हाथ थामोगे नहीं, तब तक आपको मार खाना ही पड़ेगा. और हाँ, मुझे पता है कि अ, हमारे पति का हमने इज्जत करना चाहिए, सब ठीक है, सब ठीक है. लेकिन अगर पति दस मारे ना, तो दस के बजाय एक तो उसको उल्टा मार ही देना चाहिए. क्या आप बात करते हो? जो इतना अन्याय सहन करने से अच्छा है एक ही बार उसको प्रतिकार किया जाए. अन्याय सहन करना भी जुर्म है. बेचारी को मैके में कोई नहीं है, इसलिए जुल्म डालेगा क्या? मैंने तो उनको बोला मैं मैं संभालती हूँ उनको, ये कहाँ भी खाएगी कहाँ भी जिएगी, उसको हाथ नहीं लगाने का, कोई इसको पूछने वाला नहीं कि आपको क्या, आप खुद को क्या समझते हो. बहुत जोर से मैं चिल्लाई. मेरे आद मेरे आदमी मेरे हस्बैंड मुझे घर लेके आए, बोले तू बीच में मत पड़, जाने दो. नहीं, लेकिन एक इंसानियत के नाते मैंने ये बात करना गलत था क्या, सही था, मुझे बताइएगा आप. अगर आप मेरी जगह होते तो आपने क्या किया होता? मैंने कुछ गलत किया क्या? हाँ, मुझे पता है कि मियाँ बीबी के झगड़े में नहीं पड़ना चाहिए. झगड़ा हो चाहे जो भी हो, लेकिन एक दूसरे को इतना अ, इतने बड़े तरीके से, इन्हें बुरी तरीके से मारना ये अच्छी बात है क्या? जब तक समाज में हम आवाज़ नहीं उठाएंगे तब तक हर रोज़ ऐसा अ, होता रहेगा. एक तो आदमी पर मारता है औरत को या औरत मारती है आदमी को. कहा तो एक जन रहता है सहने वाला, एक जन रहता है अन्याय करने वाला, लेकिन कहा तो ये सब चीज़ें रुकनी चाहिए. इसलिए मैंने इस अ, इस मुद्दे पे आवाज़ उठाई और अ, मुझे लगता है कि जो सही है उसका हमेशा साथ देना हमारा कर्तव्य रहता है और जो गलत है तो हमने उसको डट के उसका मुकाबला करना चाहिए. और ऐसा नहीं है कि सब सारे सुविधा रहती है तो आप उस पे काम करना चाहिए और एक दूसरे का हाथ बढ़ा बढ़ाना चाहिए और कोई आपको अगर कोई प्रॉब्लम में दिखे तो उसका हेल्प भी करना चाहिए. आपको क्या लगता है, सही है या गलत मैं बात कर रही हूँ?
इंसानियत कोई चीज़ है या नहीं है? अब जो मेरा सब्जेक्ट है आज की वीडियो का कि पंद्रह ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिवस आहे. अब थोडासा मराठी में बात करते. तर पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आहे आणि पंधरा ऑगस्टला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. तर नक्की काय मिळालंय? स्वातंत्र्य मिळाले, नक्की स्वातंत्र्य याची व्याख्या आपण काय केली आहे? अ, स्वतःला नाही कुठलं ताळतंत्र असं स्वातंत्र्य आहे का? म्हणजे ना मनाची लाज, ना जनाची लाज, हम करेसे कायदा, याला स्वातंत्र्य म्हणू का आपण? मग त्यापेक्षा ते इंग्रजांचं राज्यच बरं होतं. लोक कमीत कमी त्या भीतीने तरी गुन्हा करत नव्हते. बरोबर ना? म्हणजे अ, इंग्रज होते तेव्हा इंग्रजांनी जेवढे जुल्म केले नाहीत, तेवढे जुल्म आता आपण एकमेकावर करायला लागलो. हे स्वातंत्र्य भारतामध्ये चाललंय काय? आज अ, श्रद्धांजली वाहते संतोष देशमुखांना की अ, ही जी कंडिशन आहे, आज इतकं वाईट वाटतंय की अ, आज त्यांची झालेली निर्घृण हत्या असू दे, म्हणजे अ, तेव्हा त्यांना कोण म्हणजे आता ते व्यक्ती गेल्यानंतर त्या व्यक्तीबद्दल दुःख व्यक्त करणं, त्यापेक्षा व्यक्ती जाऊच नाही म्हणून पावलं उचलणं. अ, माझा स्वभाव असा आहे की precaution is better than cure. घटना घडून गेल्यानंतर अ, तुम्ही जर त्याच्यावर अ, चर्चा करण्यामध्ये इंटरेस्टेड असाल, ते सकाळ बातमीपत्रात असतं बघा, असं असं घडलं, सगळ्याच बातमीपत्रांत असतं, असं असं घडलं आणि अशा अशा बातम्या आणि ते फक्त व्ह्यूज वाढवणे. तर आ, माणसाचं जीवन हे अ, त्या याच्यापुरतं मर्यादित राहिलंय का, की फक्त चर्चा चर्चा करण्यापर्यंतच फक्त मर्यादित राहिलं आहे का आपलं आयुष्य? की आपल्याला स्वतःला काहीतरी मनाला काही वाटतच नाही का, की अ, स्वातंत्र्य आपल्या भारताला मिळालं म्हणजे नक्की काय मिळालं? तर हे जे स्वातंत्र्यासाठी ज्यांनी किंमत मोजली त्यांना त्याची व्हॅल्यू माहीत. मग आता खऱ्या अर्थानं काय गरज काय आहे? मग मोठमोठे स्पीकर लावून अ, आपण जे देशभक्तीपरक गीतं लावतो. आज माझ्याकडूनही चुकलं, माझंही झेंडावंदनला मी नेहमी जाते, तर मी अ, गेलेच नाही. दीपक मुंडे, मराठी टायपिंग, मराठी स्पीकिंग येतं, मराठी टायपिंग नाही येत. <laughs> नमस्ते दीपक सर, नमस्ते. मराठी टायपिंग काय लक्षात नाही आलं माझ्या. तुम्ही मराठी टायपिंगचा जॉब देता का?
कोण असेल तर नक्की सांगेन मला. तुम्ही क्लिअर करा, तुमच्याकडे आहे का मराठी टायपिंगसाठी काम? कोण गरजू असेल तर सांगेन मी. मी स्टेटसला ठेवलं की बरेच विचारत असतात. काय झालंय, बऱ्याच गोष्टी तुमचं बेनिफिट लोकांना होत राहतो. मी स्टेटसला ठेवलं की बरं ज्याला गरज आहे ते ते घेत असतात. एक माझ्या मोबाईलवर ठेवते स्टेटसला. तर मराठी टायपिंग तुम्ही लिहिले, तर मराठी टायपिंगचा काही जॉब आहे का तुमच्याकडे, का तुम्हाला जॉब हवा आहे? तसं असेल तरी सांगा. सबस्क्राईब करून ठेवा आणि नंबर माझा घेऊन ठेवा व्हॉट्सअपचा, double nine seven zero two seven eight seven seven one, नव्याण्णव सत्तर सत्तावीस सत्याऐंशी एकाहत्तर हा माझा नंबर घेऊन ठेवा व्हॉट्सअपचा. तर स्टेटसला असतं याच्यामध्ये माझ्या बऱ्यापैकी, किंवा काही ऑफर्स असतील तर सांगते. पेड सर्व्हिसेस पण मी देते, पेड ॲडव्हाईस येतं. तर मी सर्व्हिसेसमध्ये काय असते, तुम्हाला समजा नवीन बिझनेस चालू करायचा आहे किंवा तुम्हाच्या तुमच्यावर फारसं लोन आहे, तर त्या लोनसाठी कसं कशी पावलं उचलावीत, मी आत्ता लगेचच फेडू शकत नाही आहे, खूपशा अडचणी आहेत. सो एक लीगल त्याला प्रोसेस काय असते, किंवा असं काय केलं की म्हणजे जीव देत बसण्यापर्यंत काय करायची गरज नसते, माहीत नसतं, मग मरण्याआधी ती माहिती घ्या. ते डायरेक्ट आपलं फासाला लटकवायचं की मरून जातं. अरे काय तुमच्या बापाने ठेवले काय? सो एक्स्ट्रीमली सॉरी, मी लँग्वेज यूज करते. जन्माला घालणं तुमच्या हातात होतं का हो? तुम्ही जन्माला आला, ए मरायचं कसं डिसिजन घेऊ शकता? म्हणून मी असे वाईट शब्द वापरला की तुमच्या बापाने ठरवले काय? ज्यांना मरायचंय ना तर ते जगण्याच्या लायक नसणारे आपण म्हणजे इतकं घाबरता का तुम्ही? फेस करायला घाबरता आणि म्हणून जीव द्यायचा. म्हणजे जीव दिला की प्रश्न संपतात का, असं आपल्याला वाटतं. म्हणजे म्हणजे जे गेल्यानंतर जो प्रश्न संपतात का? आणि ते लोन फेडायला परत यायला लागत नाही का जन्माला? मग त्यामुळं कधीही असा अविचार नाही करावा. मला तर लोनचं जाऊ दे, बाकी मला मानसिक त्रास झाला किंवा काय झाला, मी पण एकदा ट्राय केला होता मरणाचा, पण माझी अशी छानपैकी जिरवली ना देवाने की <laughs> मी परत कधी मरणार नाही, मारून येईन दोन जणांना घरी, <laughs> मरणार नाही. तर ती गंमत होती माझ्या मरणाची. आणि चांगला तो दोन तासाचा माझा खेळ झाला, खेळच झाला म्हणा मरणाचा. एकटीच होते जीवनाचं, तेव्हा जीवनाचं गुपित कळलं की इतकं सोपं नसतं आयुष्य. म्हणजे मरण एकदाच आहे, पण जीवन पुन्हा पुन्हा आहे, क्षणाक्षणाला जीवन आहे. आणि आयुष्याचा कोणताही बॅड पॅच असू दे, काहीही अडचण असू दे, पण जगण्यातून कधी खचून जाऊ नका. तर अशाच पेढ्यांची पण ऑर्डर झाली फायनल, आज सेकंड ऑर्डर दिली. तर पेढे हे हवे असतील तर नक्की सांगा.
पेढे, खव्याचे पेढे पण मी घेते ऑर्डर. बरंच काय काय तुम्ही म्हणाल युट्यूब करतीये का जॉब करतीये, काय करते? खूप काही उद्योग चालू असतात. असा विषय आहे. सगळे प्रयोग करत राहायचं. आणि थोड्याच दिवसात अजून एक नवीन काही गोष्टी करत आहे. शरीर चाललंय, डोकं चाललंय, मेंदू हा अवयव आहे तोपर्यंत करत राहायचं सगळं. बहुत जनांसी आधारू, खूप जणांचा आधार होऊन जगता यावं. आपल्याकडे बघून खूप जणांना प्रेरणा मिळावी, एवढं आपलं आयुष्य सुंदर असावं, हो ना? आणि समोरच्याला प्रश्न पडला पाहिजे, अरे मी एवढे याला अडचणीत आहे, ती हसू कशी शकते? एवढा प्रश्न पडला पाहिजे, बाब्याला बाबाला एवढा प्रॉब्लेम आहे तरी हा हसतो कसा? हसायला पैसे लागतात का? रडायला पैसे लागतात का? नाही. दोन्हीलाही वाघ म्हटलं तरी खाणार, वाघ्या म्हटलं तरी खाणार. सो ऑलवेज ट्राय टू म्हणजे प्रश्नांपासून पळून जायचं नाही. ऑलवेज स्टे, म्हणजे कायम तयार राहा. Always be ready to fight with the situation. आणि आपल्याला जेवढं सहन होतं ना तेवढंच दुःख देव देतो, त्याच्या व्यतिरिक्त देत नाही. तो आपली लर्निंग प्रोसेस असते. तुम्हाला काही अडचण आली तरी जीव देऊ नका प्लीज. स्वातंत्र्य मिळाले याचा अर्थ असं आहे का की तुम्ही निर्णय घ्यायला तयार आहात, चला मरूया, चला आज मरूया, आज मरायचा मूड आहे, असं काहीही करू नका. प्लीज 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 स्वतःला जपा. तुम्ही फार बहुमोल आहात. त्या बिचारा देवाला खूप काही त्रास झालेला असतो. तुम्हाला ते पोटात वाचवणं, आई काय पण खासत असते, कसं तरी ते लहानाचं मोठं होत, ते जन्माला घालणं, तिथून पुढेही तुम्हाला वाचत असते. किती जणांनी नवस बोललेले असतात, किती जणांच्या मनातले प्रश्न असतात, त्यासाठी तुम्हाला लहानाचं मोठं, किती जणांचे स्वप्न असतात. असं सगळं एका क्षणात तुम्ही क्षणभंगूर करता राव. स्वातंत्र्य मिळाले म्हणजे तुम्हाला तुमचे स्वच्छंदी मनाने जगा असं नाही होत ना. आपल्यामुळे इतरांच्या जीवनावरही काही परिणाम होत असेल तर आपण थोडासा विचार करणं गरजेचं राहतं. ठीक आहे, चला आज इथेच थांबूया आपण. बाय.